राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता PM किसान योजनेचा 19वा हप्ता लवकरच येत्या 7 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. त्यातच एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. हा जो हप्ता आहे 24 फेब्रुवारी 2025 भागलपूर बिहार येथून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा होणार आहे. 19वा हप्ता या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांना दिला जाणार आहे आणि हा जो हप्ता आहे 24 फेब्रुवारी 2025 रोजी 12:30 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. आता स्क्रीनवरती आपण पाहू शकता, 9.7 करोड़ से अधिक PM किसान लाभार्थियों को 19वां किस्त की हस्तांतरण. माननीय प्रधानमंत्री द्वारा 9.7 करोड़ से अधिक PM किसान लाभार्थियों को एक बटन दबाकर 19वीं किस्त का डिजिटल हस्तांतरण या ठिकाणी करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि खालच्या साईडला आपण पाहू शकता, 24 फेब्रुवारी 2025 तारीख दिलेली आहे आणि वेळसुद्धा दिलेली आहे 12:30 वाजल्यापासून, म्हणजे दुपारी 12:30 वाजल्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे DBTचं एक बटन दाबून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग करतील. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.